हाय सगळ्यांना नमस्कार, शुभ दुपार. तुम्ही म्हणता काय चाललंय? चाललंय आपलं रोजच, दोन दिवसाला हे काम करावंच लागतं. ॲड्रेस पॅक करायचं चालू या. लसूण आणि लसूण कुणाकुणाला पाहिजे असेल तर त्यांनी सांगा पटापटा. व ही आता वाईट वार क ही कमी आहे, काय म्हणते त्याला, अं, पाऊस ही कमी आहे.
पाऊस.
बा आपली कातर कोण नेली ग?
काय माहिती.
पाऊस कमी असल्यामुळं ऑर्डरी पटापटा टाकून घ्या. परत थोडी पाव पाऊस यायला लागला की काय होणार आहे, लसूण थोडा सादाळ्यागत होतो, असा कॅरी बॅग आहे कुरिअरमध्ये दोन दोन तीन तीन दिवस राहतं, त्याच्यामुळे मग वाईस थोडा घोळ होतो, लसूण थोडा ही झाल्यासारखा, थोडासा असा वास आल्यागत होतो. पण आता कसं कडक ऊन पडलेलं आहे इकडं, आमच्या इकडं तर एकदम कडक ऊन आहे. तो का बाहेर कसं काय बघा आपली कातर बघ बाबा. इथं सांडगे सांडग्याची पॅकिंग चालू आहे. कुणाला टेस्टिंगसाठी अर्धा किलो, टेस्टीसाठी हो का, तर कोण कोण अर्धा किलो घेतं. हे अर्धा किलोचे पॅकेट आणि हे आहेत किलोचे. ज्यांनी ज्यांनी पहिले अर्धा किलो घेतले त्यांनी आता किलो किलो घेतले. मस्तपैकी छान असे सांडगे पण आहेत.
दाखव.
एकदा जर हे करून बघितलं हो हो मस्तपैकी.
छोटे छोटेच आहेत नाजूकशे.
हां, आणि कुणा कुणाला थालीपीठ पाहिजे असेल तर हो का, हे थालीपीठ आहे. टेस्टीसाठी एक जणाने अर्धा किलो मागितले
टेस्टी नाही बाबा, टेस्ट.
<laughs> हो का, तर त्यांना अर्धा किलो मी बांधलेला आहे. तर अशा प्रकारे चाललेलं आहे माझं. जेवढं भरती तेवढंच असं पॅक करते का, आता खाली पडलं की झालं आणि सांडतं या, त्याच्यामुळे एवढं भरलं होतं एवढं पॅक करायचं चाललंय काम. आज पॅकिंग करून कुरिअर टाकायचे. आणि आज काय सांडगे घालायचे नाही तर मस्त कडक ऊन पडलंय, पण मला जायचंय डाळ आणायला. मटकीची डाळ संपली आमची, मग आता मटकीची डाळ संपल्यानंतर डाळ आणायची, मस्तपैकी ती दळायची छान अशी मग सुंदर. नंतर मग नंतर त्याचे सांडगे घालायचे, असं काम आहे. हा आपला हा असा लसूण आहे, एकच नंबर घेऊ शकता तुम्ही. आणि आता हे पॅकिंग करायचं चालू आहे. सकाळचं सगळं काम आवरलं, आता दुपार झालेली आहे. ह्यांना जायचंय गाडी घेऊन. गाडी आता ही झाली, आता आण तीच चाललंय.
तुझं पॅक कर.
कशावर जाणार आहे? स्कूटी नेणार आहे ना? स्कूटी नीट करून आणा. अण्णा तासाला गेला नाही, काय करून स्कूटी नीट कर, त्या हा चाक बदलून आणावंच लागणार आहे, काही इलाज नाही त्याला. हा व्हिडिओ संध्याकाळपर्यंत बघा आणि कमेंट करा आणि लाईक करायचं विसरून जाताय. लय दिवस झाले तुम्हाला सांगितलं नाही म्हणून तुम्ही लाईक केली नाही. होय, लाईक करायचं विसरून जाताय का म्हणून तसं करताय मलाच काय कळा नाही. एका काय काय कमेंट करताय ते एका एका एकाच जागेवर रोज व्हिडिओ कमेंट टाकताय. आता कुठले व्हिडिओ टाकू? रानात ते घर घर ते रान. कुठे एन्जॉय कराय फिराय गेलो तरी ठीक आहे बाहेरचे व्हिडिओ. आता बाहेर कुठे गेलोच नाही तर कुठले व्हिडिओ टाकायचे? या रोज उठून हिथंच हिथंच तळ, हिथंच पाणी, हिथंच झाड, हिथलंच हिथं, होय हिथंच महाबळेश्वर म्हणून हिंडायचं. तर काय करायचं मग?
महाबळेश्वरला तरी किती वेळ झाले?
महाबळेश्वरला एकदा जाऊन आलो की गेल्या वर्षी, आता किती वेळा जाते.
आम्हाला हॉर्स राईड करायला दिसलं नाही.
हम्म आणि हो काही लसूण असा भरून ठेवलाय, वतायचाय खाली, काय वतलाय काय वतायचाय, काय करावं. सगळ्या घरात लसूण पांगतोय म्हणून काय असा गुणीत भरून ठेवलाय. टाका पटापटा लसणाच्या ऑर्डर. आता खडंग हो का वाळून हे करून ठेवलाय छान असा. पटापटाच ऑर्डर टाका. ऊन आहे तर लसूण तुमच्या घरपोच होईल, नाही तर परत एकदा पावसाळा चालू झाला की मग काय नाही, पाऊस जवळ उघडत नाही तवर मग लसूण टाकता येणार नाही. आणि सांडगे पण पटापटा ऑर्डरी टाका, आता वाळले सांडगे. तर असो हा व्हिडिओ संध्याकाळपर्यंत बघा.
दोन दिवस येतो का?
जाया दोन दिवस बापून बरं दोघं फिरून येतात.
का का असं बोलते ती पोरं चला म्हणल्यावर दोन दिवस हिंडायनी तू पदशीर करमाळा ही.
पण आता मी जा म्हणलं तर त्यांनी याय पाहिजे की हो बापू.
हा नाना मामाच्या इथं चल की.
जा की.
लहानपणी नेत होतो तर तुझ्या आईला लय कंड यायचा, म्हणायची नको पोराला मार चाल माझ्या कुठं.
आव पण पोरग बारीक होत तेव्हा ती राहायला पाहिजे होतं की तेव्हा तेव्हा नाही राहिलं.
काय काय अशी करते ती होय, चला म्हणलं तरी येणार.
आणि मोठी झाल्यावर जा म्हणलं तर जायना, तर लहानपण
आणि हिच्या सासूला चल म्हणल्यावर म्हणते न ग सांडग घालायचे ते, रेशमा भाकरी घालायची नाही.
म्हणजे म्हणजे आलं का फिरून फिरून तिथंच येत होय.
मी हो कुणी कुणी ओ येणार राजू काकी गेली लग्नाला राजी.
आणि लग्नाला जावं लागतंय की हो बापू.
हो लग्नाला जावं लागतंय, पण मी जायचो होतो, पण मी म्हणलं कुणीतरी गेले. आणि माझी बी लागण झाली बरं का हो पदशीर.
आत्या म्हणल्या मी जाती. कस काय आली एकच नंबर का नाही?
हा भारी गेलं, साडे दहा हजार गेलं बरं का.
पण जाऊन दे की.
हा पण आता उगवून येईल आठ दहा दिवसात.
आणि रान निर्माण झालं त्याचं काय?
रान निर्माळ कोथमीर केली या आणि शापा बेस्ट उगवून आली तुमच्या आशीर्वादाने.
हा
हो चांगलं चाललंय.
त्यांचा आशीर्वाद आहे म्हणतर हित पर आहे.
हो नाही नाही आमचा तुम्हाला आणि तुमचा आम्हाला का काय नको.
<laughs>
कोणी काय मला म्हणत जाऊ नका होय हितली वस्तीवली म्हणते ते म्हणते ते कुणी काय, पण तुम्ही तरी म्हणू नका निदान हो. असू द्या.
नाही काय म्हणत बापू तुम्हाला ती कशाला.
हो इथं राशीनवरनं जाऊन हा नाही इथं दोन दिवस मुक्काम करतो आजचा आणि उद्याचा.
या या एन्जॉय करून या दोन चार दिवस. गुरुवारी या माघारी.
आता चार वाजले त्या चेअरला निघालोय तरी म्हणत्याला दोन दिवस झाले हिंडताय.
नाही
माघारी या.
हा का
तुम्ही गुरुवारी या माघारी.
चार तारखेला माघारी या.
नाही, मंगळवार बुधवारी येणार
बर बर या. नाही गुरुवारी जायचं होतं गुजबाईला.
तुला घेऊन होईल
नाही आम्ही दोघं पण. आणि उद्या एक कार्यक्रम होता तुम्हाला तिथं दगडाच्या मायात, पण जात्याला आते आता.
कुठं? बर
चालतंय.
येऊ का मग?
बर बर या या.
हा या मग, नमस्कार समध्यांना.
हा समध्यांना नमस्कार. यायचंय तुला बाळा का ग? हा का हे असा आराम चाललाय आज. सांडग्यांना सुट्टी, त्याच्यामुळे एन्जॉय मस्तपैकी. गेली लाकडीला बापून दोघं गेलो.
कॅडबरी आण म्हणलेलं तुला, आणली का ग?
अगं लक्ष देऊन डाळ आणली. आता तवर गेली मोटरची लाईट. आता होय अण्णा, मोटरची मोटरची लाईट गेली.
वेगळं
उद्या सकाळ दहा जाऊन आणायची. आता काय करायचं सांडगं घालायला उद्या म्हणजे दहा वाजता दहा जाऊन आणली की दहाच्या पुढं मळून आपलं कराय.
काय करू मी तरी मग?
पण तुला न्यावं लागेल उद्या. आता लाईट गेली, आता काय करू जाऊन?
बाप पप्पा येते की संध्याकाळी घरी.
आता गाडी आज जर ही दिली नीट करून तर बरं आहे, नाही दिली तर मग
टायर टाकाय काय इतका वेळ लागतो काय? लगेच देतात दहा पंधरा मिनिटात टाकून.
देते ना का? अजून तर काही पोचलं नाही तर कुठेतरी चार्जिंग करायला थांबलं असतील.
तुला कसं कळलं?
हो कारण का चा गाडी चार्जिंग दहा टाक्यात बारामतीला जाते का?
पोचलं नाही कसं कळलं? पोचलं कसं?
तिथं लाकडीत लावा म्हणलं होतं पप्पांना चार्जिंगला, मग जावा पुढं.
अगं पोचलं कसं नाही ते कसं कळलं?
नाही, बारामतीत गेली असेल.
पोचलं नाही कसं कळलं?
कळलं की चला तर बाय. सहा व्हिडिओ संध्याकाळपर्यंत बघा. चला
ए मला नाही माहिती तर म्हणून.
शुभ संध्याकाळ सगळ्यांना. संध्याकाळची छान वेळ झालेली आहे आणि वारं पण सुटलंय मस्त मस्त. आभाळ आहे थोडंसं, पण दिवस मावळला आहे पा. वारं सुटलंय.